नमस्कार, आपल्या सर्वांचे jobs per click dot com या वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. I T I, diploma, B E electrical and mechanical B Tech उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. The Singareni Collieries Company लिमिटेडमध्ये विविध पदांसाठी तीनशे सत्तावीस जागांवर भरती करण्याची आहे. तुम्ही जर diploma, B E electrical, mechanical B Tech उत्तीर्ण झाला असाल, तसेच फिटर ट्रेड आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमधून I T I उत्तीर्ण झाला असाल, तर तुम्ही या the Singareni Collieries Company लिमिटेडमधील जागांसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुमचे वय तीस वर्षापर्यंत असावे. तुम्हाला हा अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क भरावे लागणार नाही. अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. अर्ज भरण्याची तारीख पंधरा मे दोन हजार चोवीस ते चार जून दोन हजार चोवीस आहे. तुम्ही जर या नोकरीसाठी इच्छुक असाल <clears throat> तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या पदांविषयी सविस्तर माहिती मिळेल. आम्ही आमच्या वेबसाईटवर रोज नवनवीन सरकारी व निमसरकारी जागा भरतीची माहिती तुम्हाला पुरवत असतो. तुम्ही जर अशाच नोकरीच्या शोधात असाल तर आमच्या jobs per click dot com या वेबसाईटला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या भरतींविषयी माहिती मिळेल. धन्यवाद.